Audio Jungle.
अंजनगाव सुर्जी येथे शहीद सोमनाथ सूर्यवंशीला भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. परभणी येथे भारतीय संविधानाची प्रतिआकृतीची तोडफोड करणाऱ्या देशद्रोही व संविधान विरोधीला अटक करा या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या संविधान रक्षक लोकशाही हितवादी सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस कोठडीत बेदम मारहाण करून संशयास्पद मृत्यू कसा काय झाला याची सी I D मार्फत चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना संपूर्ण अंजनगाव शहर तालुक्यासह समता सैनिक दलाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महास्थवीर पूज्य भदंत सुमंगल यांच्या प्रमुख उपस्थितीत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक प्रेमकुमार बोके, आंबेडकरी चळवळीतील लोकनेते माजी बसपा जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक बापा हेरोळे, बहुजन ओबीसी आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर आणि चंदा निलेश इंगळे, पत्रकार प्रेमदास तायडे, रमेश सावळे यांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे असे शब्दातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित समता सैनिक दलाचे जिल्हा संघटक सिद्धार्थ सावळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समिती संयोजक तेजस अभ्यंकर, सोमेश इंगळे, विजय रायबोले, सूरज पवार, बाळासाहेब गोंडचोर, बाबाराव खोब्रागडे, सुनील राक्षसकर, बाळासाहेब आठवले, संघरात रत्न सरदार किरण वानखेडे, दादू रतन इंगळे, अमोल हेरोळे, पंकज वारुळे, रोशन इंगोले, रत्नदीप रायबोले, आकाश वानखेडे, देवानंद तायडे, पत्रकार मनोज मेळे, रवींद्र वानखेडेसह विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समितीचे सदस्य तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेकडो संविधानवादी व लोकशाही हितवादी नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या सर्वांच्या वतीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळे सह मी राम बीडकर, अमरावती.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.